lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, आयुष शकुंतला देवींना म्हणत असतो की आईसाहेब, आता तुम्ही अन्वीचा जोपर्यंत सून म्हणून स्वीकार करत नाही तोपर्यंत आपला संबंध संपला. आणि आयुषचं हे बोलणं ऐकून शकुंतला देवी खूप चिडतात. त्या रागातच सिंधूकडे बघत असतात आणि मनाशी म्हणतात की डॉक्टरीनबाई, तुमच्यामुळे माझा मुलगा माझ्यापासून दूर झाला. आता मी तुम्हाला इतक्या सहजासहजी सोडणार नाही. आता खटक्यावर बोट आणि जागेवर पलटी. तुमच्यामुळे माझा मुलगा माझ्यापासून दूर झाला. आता बघा तुमची ही माणसंसुद्धा मी तुमच्यापासून कशी दूर करते. रत्नपारखींचं हे एकत्र कुटुंब मी नाही उद्ध्वस्त केलं तर माझं नावसुद्धा शकुंतला महिपतराव आवटी नाही. आणि मग त्यानंतर ती रागातच तेथून निघून जाते. तर आयुष शकुंतला देवींच्या वतीने घरातील सगळ्यांचीच पुन्हा एकदा हात जोडून माफी मागतो. आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते की आयुष, खरंच माफी मागायची काही गरज नाही आहे, पण मला आता असं वाटतं की पुढचे काही दिवस तुम्ही दोघांनी इथेच थांबावं. मात्र आयुष म्हणतो की नाही आजी, ते शक्य नाही. त्यामुळे रुक्मिणी विचारते, पण का, तुमचा माझ्यावरील राग अजून गेला नाही का? त्यावेळी आयुष म्हणतो की नाही आजी, असं खरंच काही नाही आहे, मात्र आता मला स्वतःला सिद्ध करायचं आहे आणि इतर कोणासाठी नाही तर माझ्यासाठी, अन्वीसाठी, आमच्या बेबीसाठी. आणि ते ऐकून सगळ्यांनाच आयुषचं खूप कौतुक वाटतं. तर आयुष म्हणत असतो की तुम्ही अन्वीची अजिबात काळजी करू नका, मी तिची व्यवस्थित काळजी घेईल. मात्र तरीही रुक्मिणी आग्रह करत असते की अन्वी प्रेग्नेंट आहे म्हणून तिने काही दिवस इथेच राहिलं असतं तर बरं झालं असतं. मात्र सिंधू म्हणते की काकू, आयुष जे काही बोलतोय ना ते अगदी खरं आहे. मात्र रुक्मिणी म्हणते की सिंधू, आता यात तुझी दादागिरी अजिबात चालणार नाही. तर राजश्रीसुद्धा रुक्मिणीचीच बाजू घेत म्हणत असते की अगं सिंधू, अन्वी प्रेग्नेंट आहे आणि जर ते दोघेजण इथे राहिले तर आपण अन्वीची व्यवस्थित काळजी घेऊ ना. मात्र रत्नाकर म्हणतो की सिंधू जे बोलते ते पटतंय मला. आणि राघवसुद्धा सिंधूची आणि रत्नाकरची बाजू घेत म्हणतो की आई, काकू, तुमची काळजी कळते मला, मात्र माझा आयुषवर पूर्ण विश्वास आहे, तो आपल्या अन्वीची व्यवस्थित काळजी घेईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि आपण आहोतच ना त्यांच्यासोबत, जर त्यांना गरज लागली तर आपण जाऊ त्यांच्या मदतीसाठी. आणि त्यावर सगळेच जण हो म्हणतात. अन्वी आणि आयुषही या गोष्टीसाठी तयार होतात. आणि मग त्यानंतर ते दोघेजण पुन्हा रुक्मिणी, राजश्री, रत्नाकर यांचा आशीर्वाद घेतात. अन्वी रडतच सिंधूला आणि राघवला मिठी मारते. तर ते दोघे सांगतात की काळजी करू नका, आम्ही कायम तुमच्या सोबत आहोत. आणि मग अन्वी आणि आयुष घरातील सगळ्यांचा निरोप घेतात आणि तेथून बाहेर पडतात.
तर दुसरीकडे राणी अजूनही शकुंतला देवींच्या घरीच असते. ती शकुंतला देवींना विचारत असते की नेमकं काय झाले मला सांगा ना, तुम्ही तिकडून आल्यापासून खूप रागात आहात, नेमकं झाले तरी काय? आणि त्यावेळी मग शकुंतला देवी म्हणते की त्या डॉक्टरीनबाईने माझ्या मुलाला माझ्यापासून तोडलं. आणि मग ती रत्नपारखींच्या घरी घडलेला सगळा प्रकार राणीला सांगते. तर राणी वैतागून म्हणत असते की तरी मी तुम्हाला सांगत होते की त्या सिंधूला अंडर एस्टिमेट करू नका, ती साधीसुधी मुलगी नाही आहे, खूप डेंजर आहे, मात्र तुम्ही माझं ऐकलं नाही, आता भोगा तुमच्या कर्माची फळं. आणि राणीचं असं बोलणं ऐकून शकुंतला देवी तर खूप चिडतात आणि त्या सरळ राणीचा गळाच आवळतात. त्या म्हणत असतात की आम्ही शकुंतला देवी आवटी आहोत, आम्ही नाही त्या सिंधूला आणि तिच्या सगळ्या माणसांना उद्ध्वस्त केलं तर मग बघ. आणि त्यावेळी राणी म्हणते की शकुंतला देवी, माझं आणि तुमचं लक्ष एकच आहे, मलाही त्या सिंधूला उद्ध्वस्त करायचं आहे, त्यामुळे आता तिला उद्ध्वस्त करण्यासाठी तुम्हाला जी मदत हवी असेल ती मदत करायला मी तयार आहे, तुम्ही फक्त सांगा काय करायचं आहे. आणि मग त्यानंतर शकुंतला देवी राणीला एक प्लॅन सांगतात आणि तो प्लॅन ऐकून राणी तर खूपच खुश होते आणि हसतच मनाशी म्हणत असते की सिंधू, आता तुला उद्ध्वस्त होण्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही. तर दुसरीकडे सिंधू घरातील सगळ्यांसाठी हळदीचं दूध तयार करत असते. त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो सिंधूला विचारतो की तू हे हळदीचं दूध का तयार करतेस? त्यावर सिंधू म्हणते आज घरातील सगळ्यांनाच खूप मनस्ताप झाला आणि गेल्या काही दिवसांपासूनही घरामध्ये टेन्शनचंच वातावरण आहे, त्यामुळे मी असा विचार केला की आज सगळ्यांसाठी छान हळदीचं दूध बनवावं, म्हणजे तेवढंच सगळ्यांना बरं वाटेल. आणि ती राघवला म्हणते की तुम्हालासुद्धा हे दूध प्यायचं आहे बरं का? आणि त्यावर तो हसतच म्हणतो की ठीक आहे डॉक्टरीनबाई. आणि ते ऐकून सिंधूला हसू येतं. आणि मग त्यानंतर राघव सिंधूकडे एकटक बघतच राहतो. तर सिंधू विचारते काय झालं राघव, तुम्ही असे का बघताय? आणि त्यावेळी राघव म्हणतो की सिंधू, मला तुझा ना खरंच खूप जास्त अभिमान वाटतो, तू खूप ब्रेव आहे, आज फक्त तुझ्यामुळे अन्वी आणि आयुष एकमेकांसोबत आहे आणि आज जर इथे सावंत सर असते ना तर त्यांनासुद्धा तुझा खूप अभिमान वाटला असता, आपली मुलगी इतकी हुशार आहे, एवढी ब्रेव आहे हे बघून ते खूप खुश झाले असते. आणि त्यावर सिंधू फक्त हो म्हणते. आणि मग त्यानंतर राघव म्हणतो सिंधू, मला खरंच तुझं खूप आश्चर्य वाटतं, कारण घरातील कोणीही तुझ्याशी एवढं चांगलं वागत नाही, तुला वाटेल ते बोलत असतात, मात्र तरीसुद्धा तू तुझा चांगुलपणा काही सोडत नाही, तुला कोणीही इन्फ्लुअन्स करू शकत नाही, तू कायम सत्याच्या बाजूने स्टँड घेते.
मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतोय. आणि ते ऐकून सिंधूलाही आनंद होतो. आणि मग त्यानंतर राघव हसतच म्हणतो, पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे की मी साधनाला खूप मिस करतोय. आणि ते ऐकून सिंधूला हसूच येतं. आणि मग त्यानंतर ती साधनाचा आवाज काढत राघवला म्हणते की जर एवढीच आठवण येत असेल तर जाऊन भेटा तिला, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तिचा जो नवरा आहे ना रघु, तो तुम्हाला चांगलाच काठीने मार देईल. आणि ते ऐकून राघवही हसू लागतो. आणि मग त्यानंतर सिंधू ते हळदीचं दूध घेऊन बाहेर जाण्यासाठी निघते, मात्र राघव तिची ओढणी पकडतो. सिंधू म्हणत असते की राघव हे काय करताय तुम्ही, दूध सांडेल ना. मात्र राघव म्हणतो काही होणार नाही आणि आता मला तुझी मदत करू दे. आणि मग तो म्हणतो हे हळदीचं दूध मी सगळ्यांसाठी घेऊन जातो, तू आराम कर. मात्र सिंधू म्हणते की त्यापेक्षा आपण काम वाटून घेऊ, वरच्या मजल्यावर जे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही दूध घेऊन जा आणि खालच्या मजल्यावर जे आहेत त्यांच्यासाठी मी दूध घेऊन जाते. त्यावर राघव म्हणतो ठीक आहे. आणि मग त्यानंतर ते दोघेजण घरातील सगळ्यांना हळदीचं दूध देण्यासाठी जातात. त्यानंतर मग सिंधू राजश्रीच्या रूममध्ये जाते, तर राजश्री त्यावेळी सावीचं इंग्रजीचं पुस्तक वाचत असते आणि ते बघून सिंधूला आश्चर्य वाटते. ती म्हणते की आई तुम्हाला इंग्रजी समजते का, मला खरंच माहीत नव्हतं. तर राजश्री तिला सांगते की मला लहानपणी इंग्रजी भाषा खूप आवडायची, ती शिकण्याची सुद्धा खूप इच्छा होती, मात्र परिस्थितीमुळे शिक्षणच पूर्ण झालं नाही, तर मग इंग्रजी भाषा तरी कशी शिकणार ना. आता सावीचं पुस्तक बघितलं त्यामुळे मला ते वाचण्याचा मोह झाला. आणि मग त्यानंतर ती ते पुस्तक ठेवत असताना एक डायरी खाली पडते. सिंधू पटकन ती डायरी उचलते, तर त्यात राजश्रीने स्वतःच्या काही कविता गोष्टी लिहिलेल्या असतात आणि त्या बघून सिंधूचा तर आनंद गगनात मावेनासाच होतो. ती म्हणते की आई हे खरंच तुम्ही लिहिलंय का? आणि त्यावर राजश्री सांगते हो, खूप वर्षांपूर्वी मी या गोष्टी कविता लिहिल्या होत्या, तेव्हा मला लिखाणाची सुद्धा आवड होती. आणि त्यामुळे सिंधू तर खूपच खुश होते. ती राजश्रीचं खूप कौतुक करत असते, पण तितक्यात ती राणी त्या ठिकाणी येते आणि ती दरवाजामध्ये थांबूनच या दोघींचं बोलणं ऐकत असते. तर राजश्री सिंधूला सांगत असते की माझ्या बाबांची खूप इच्छा होती की निदान माझी डिग्री तरी पूर्ण व्हावी, मात्र परिस्थितीमुळे ते शक्य झालं नाही आणि लग्नानंतर तर मी काही संसारातच रमून गेले. आणि त्यावर सिंधू काहीतरी विचार करते. तिला आठवतं की मगाशी राघवने तिला सांगितलं होतं त्याला काही दिवसांपूर्वी जो ब्रेवरी अवॉर्ड मिळालेला असतो त्याबद्दल त्याचे कलिग्ज पार्टी मागत असतात आणि म्हणूनच राघवने उद्या घरी पार्टीचं नियोजन केलेलं असतं. आणि मग सिंधू राजश्रीला सांगते की आई, उद्या आपल्या घरी एक छोटीशी पार्टी आहे, राघवचे कलिग्ज येणार आहेत, तुम्ही त्यांच्यासोबत राघवबद्दल इंग्रजीमध्ये बोलाल का, म्हणजे छोटंसं भाषण कराल का? मात्र राजश्री म्हणत असते, नाही गं सिंधू, हे कसं शक्य आहे? मात्र सिंधू म्हणते की आई, काळजी करू नका, हवं तर मी तुम्हाला इंग्रजीमधून भाषण लिहून देईल. मात्र राजश्री म्हणत असते की ते पाठ करायलासुद्धा वेळ मिळायला हवा ना, घरात खूप कामं आहेत. पण सिंधू तिचं काही ऐकतच नाही आणि मग राजश्री शेवटी उद्या राघवबद्दल इंग्रजीमधून बोलायला तयार होते. मात्र ते बघून राणी हसतच मनाशी म्हणते की सिंधू, तुझ्यामुळे मी त्या शकुंतला देवींसमोर खोटी पडले. आता बघ, मी उद्या असं काहीतरी करेल की ज्यामुळे आई तुझ्या कानाखाली मारतील आणि मग माझा बदला पूर्ण होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सिंधू आणि राजश्री आरती करत असतात आणि मग त्यानंतर घरातील इतर सगळेजणही त्या ठिकाणी येतात. राजश्री म्हणत असते की मी पूजा करत असताना सिंधू देखील आली, मग मी तिलाच म्हटलं की आजची आरती तू कर आणि ते ऐकून सगळेच खुश होतात. रत्नाकर म्हणत असतो की हा तर सिंधूचा मान आहे. तर रुक्मिणीसुद्धा म्हणत असते की आज मी तुम्हा सगळ्यांपुढे आणि देवापुढे माझ्या हातून जी चूक झाली ना त्याबद्दल माफी मागते. आणि मग ती सिंधूचंही कौतुक करत म्हणते की मला माफ कर, मी तुझ्याबद्दल वाटेल ते बोलले, तुला चुकीचं समजले, मात्र फक्त तुझ्यामुळे अन्वी आणि आयुष आज एकत्र आहेत. आणि मग ती सिंधूला म्हणते की सांग तुला काय बक्षीस हवं आहे, तुला जे हवंय ते देईल मी. मात्र सिंधू म्हणते की काकू, मला खरंच बक्षीस नको आहे. मात्र रुक्मिणी काही ऐकत नाही आणि त्यामुळे सिंधू म्हणते की काकू, जर एखादी गोष्ट मला हवी असेल तर मी नक्की तुमच्याकडून मागून घेईल. आता माझं एक बक्षीस तुमच्याकडे उधार आहे असं समजा. आणि त्यावर रुक्मिणी हसून हो म्हणते. त्यानंतर मग ती सगळ्यांना आरती द्यायला सांगते. सिंधू तिथे असणाऱ्या प्रत्येकाला आरती देते. मात्र जेव्हा ती रेश्माजवळ जाते तेव्हा रुक्मिणी तिला थांबवते. ती रेश्माला म्हणते की आधी तू अंघोळ करून ये आणि मग आरती घे. त्यामुळे रेश्मा रागातच तेथून निघून जाते. आणि मग त्यानंतर राघवसुद्धा आरती घेतो आणि मग तो सिंधूला म्हणतो की मी तुझ्यासाठी खोलीत एक छान सरप्राईज ठेवला आहे. त्यावर सिंधू म्हणते की काय सरप्राईज आहे ते मी ओळखू का? त्यावर राघव म्हणतो ठीक आहे. तर सिंधू सांगते की तुम्ही माझ्यासाठी साडी घेऊन आलात ना? आणि त्यावर राघव हसून हो म्हणतो. पण हे सगळं काही ऐकून राणी खूपच चिडते. ती मनाशी म्हणत असते की आधी तर राघवने सगळ्यांसमोर सिंधूला प्रपोज केलंय आणि आता ही सिंधूसुद्धा त्याच्याशी प्रेमाने वागतीये, हे कुठे ना कुठे थांबायलाच हवं. आणि मग त्यानंतर ती आज संध्याकाळच्या पार्टीमध्ये काहीतरी धमाका करायचं ठरवते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राजश्री सगळ्यांना सांगते की आज रात्रीच्या पार्टीमध्ये मी सगळ्यांसमोर राघवबद्दल इंग्रजीमध्ये बोलणार आहे. मात्र ते ऐकून रुक्मिणी म्हणते की कशाला उगाच हे सगळं, प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट जमते हे नाही. मात्र सिंधू काही ऐकत नाही, उलट ती राजश्रीला प्रोत्साहन देत असते आणि त्यामुळे रुक्मिणी पुन्हा एकदा तिच्यावर नाराज होते. आणि मग त्यानंतर राघवने सिंधूसाठी जी साडी आणलेली असते ती साडी राणी कापत असते आणि त्याचवेळी राघव आणि रिषभ त्या ठिकाणी येतात, त्यामुळे राणी घाबरते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.